मंडळी, गुरुवार दिनांक 12 ऑगस्टच्या संध्याकाळची गोष्ट आहे. Varanasi एअरपोर्टवर एक महिला आणि एक पुरुष आले. त्यांच्यासोबत एक 6 दिवसांचं कोवळं बाळ होतं. ते सगळेजण अकासा एअरलाईन्सच्या एका विमानानं बंगळुरूला जाणार होते. टर्मिनल भवनात प्रवेश केल्यानंतर त्यांनी एअरलाईन्स काउंटरवरून आपला बोर्डिंग पास घेतला. ते सगळेजण एअरपोर्टवर बसले होते. पण त्यावेळी त्या महिलेच्या बाळासोबत सुरू असलेल्या काही हालचालींवरून एअरपोर्ट प्रशासनाला थोडा संशय आला. ती महिला त्या बाळाला दुधाच्या बाटलीनं दूध पाजण्याचा प्रयत्न करत होती. इतक्या चिमुरड्या वयाच्या बाळाला अंगचं दूध पाजण्यापेक्षा ही बाई बॉटलमधून दूध कसं काय पाजते हे पाहण्यासाठी त्यांनी तिची चौकशी केली. तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. मग त्यांनी त्यांचं तिकीट चेक केलं आणि समोर जे काही आलं त्यातून धक्कादायक सत्य समोर उभं राहिलं. एअरपोर्ट प्रशासनाला समजलं की ते बाळ त्या महिलेचं नव्हतंच. काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, Varanasi विमानतळावर निधी सिंह आणि अशोक पटेल हे दोघं जण पोहोचले. त्यांच्यासोबत एक 6 दिवसांचं कोवळं बाळ होतं. त्यांच्या हालचालींवरून एअरपोर्ट प्रशासनाला संशय आला आणि त्यांनी चौकशी केली, ज्यात समजलं की ते बाळ त्या महिलेचं नव्हतंच. एअरपोर्ट प्रशासनानं त्यांच्या तिकिटाची तपासणी केली. त्यात त्या बाळाच्या आईवडिलांचं नाव आणि त्यांच्या तिकिटावरील नाव यात भेद आढळला. मग हा प्रकार त्यांनी CRSFच्या जवानांना सांगितला. CRSF जवानांनी केलेल्या तपासात धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी या प्रकाराच्या तपासात या महिलेची आणि तिच्यासोबत असणाऱ्या अशोक पटेल या व्यक्तीची चौकशी सुरू केली. यातून धक्कादायक माहिती समोर आली. ती माहिती अशी की अशोक पटेल याच्या बंगळुरू इथं राहणाऱ्या बहिणीला मूळ बाळ नाही, त्यामुळे त्यानं आपल्या बहिणीसाठी बाळ शोधण्यासाठी काम सुरू केलं होतं. अशातच त्याला खबर लागली की KB हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा नुकताच जन्म झालाय आणि त्या बाळाच्या आईला ते बाळ नकोसं झालंय. मग त्यानं संपर्क सुरू केला आणि या हॉस्पिटलमधील एका डॉक्टरशी बोलणं चालू केलं. सुरुवातीला या डॉक्टरांनी त्याला या बाळासाठी तब्बल 1 लाख रुपयांची मागणी केल्याची बातमी देखील समोर आली. पण नंतर त्यांनी हा सौदा 50,000 रुपये किमतीमध्ये ठरवला आणि सौद्याप्रमाणे अशोक पटेल यानं हे बाळ डॉक्टरांकडून विकत घेतलं. नंतर त्यानं आपल्या बहिणीला हे बाळ पोहोच करण्यासाठी बंगळुरूच्या विमानाची तिकीटं काढली. आपल्यावर कुणाला संशय येऊ नये म्हणून त्यांना आपल्यासोबत निधी सिंह या महिलेला घेतलं. ते विमानतळावर दाखल झाले. त्यांनी तिघांचे बोर्डिंग पास घेतले. परंतु इथं बसलेले असताना त्या बाळासोबत निधी सिंह हिच्या संशयास्पद हालचाली सुरू झाल्या. यामुळे विमानतळावरील कर्मचाऱ्यांना संशय आला. शिवाय 7 दिवसांच्या आतल्या बाळाला विमानात प्रवास करता येत नाही असा नियम आहे, म्हणून कर्मचाऱ्यांनी त्या बाळाचे जन्म प्रमाणपत्र बघितलं. त्यावर त्या बाळाचं नाव रुद्रांश होतं. पण त्यांनी तिकिटांवरील नावं तपासली, त्यात त्यांना काहीतरी गोंधळ असल्याची भनक लागली. शिवाय त्यानंतर 6 दिवसांच्या मुलाला बॉटलने दूध देत असल्याचा प्रकार सुद्धा कर्मचाऱ्यांनी बघितला होता. अखेर कर्मचाऱ्यांनी तिची चौकशी सुरू केली आणि हा सगळा प्रकार समोर आला.
म्हणजे हे संपूर्ण प्रकरण मुलांच्या खरेदी विक्रीचं असल्याकारणानं कर्मचाऱ्यांनी गोमती विभागाचे DCP, ADCP Akash Patel शिवाय ACP Pindra Pratik Kumar यांना हा सर्व प्रकार कळवला. हे सर्वजण चौकशीसाठी दाखल झाले. त्यांनी चौकशी सुरू केली आणि या चौकशीत वरील सगळी माहिती उघडकीस आली. या प्रकरणात पोलिसांनी या दोघांना शिवाय डॉक्टरांना सुद्धा ताब्यात घेतले आणि पोलीस आता पुढचा तपास करत आहेत. पण मंडळी, अशा प्रकारे आपल्या पोटचं अवघं 6 दिवसांचं मूल विकण्यापर्यंत लोक कसं काय पोहोचू शकतात हाच मोठा सवाल आहे. देशभरात घडत असलेल्या अत्याचाराच्या घटना, त्यात परवा घडलेली ही वाईट घटना, या साऱ्यावरून माणुसकी संपत चालले का असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. बाकी मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमची काय मते ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.